महाराष्ट्र इंग्लिश स्कूल असोसिएशन मेसा. दिनांक अठरा अकरा दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी महाराष्ट्र इंग्लिश स्कूल असोसिएशन मेसा संघटनेतर्फे नव्याने विभागीय शिक्षण उपसंचालकपदी श्री कैलासजी दातखीळ साहेब यांची छत्रपती संभाजीनगर येथे नियुक्ती झाली. या निमित्ताने मेसा संघटनेच्या प्रदेश कार्यकारिणी शिष्टमंडळाने सदिच्छा भेट घेऊन त्यांनी पदभार स्वीकारल्याबद्दल मेसा संघटनेच्या पदाधिकारी यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी मेसा संघटनेचे राज्य अध्यक्ष प्राध्यापक प्रवीण आव्हाळे, उपाध्यक्ष श्री नागेश जोशी, कोषाध्यक्ष डॉक्टर संजय पाटील, राज्य सरचिटणीस श्री संदीप लगामे पाटील, जिल्हाध्यक्ष श्री सुनील मगर, जिल्हा सचिव प्राध्यापक अक्षय न्यायाधीश, ज्ञानदा स्कूलचे संचालक ऋषिकेश जोशी, डिवाइन स्कूलच्या मुख्याध्यापिका प्रियंका राणा मॅडम हे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी मुख्य संपादक श्री गणेश चौधरी सर.